ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काहीच नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या सर्वांना माहिती आहेच, 31 मार्च 2025 या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि या दिवशी सोमवार आलेला आहे. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण सर्वजण दत्त सेवेकरी, स्वामी भक्त, दत्तभक्त काही ना काही सेवा ह्या करत असतात. कारण हा जो काळ असतो हा काळ दत्तगुरूंच्या किंवा स्वामींच्या जवळ जाण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा काळ असतो. या वेळेमध्ये स्वामी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात हे ॲक्टिव्ह म्हणजेच पॉझिटिव्ह, सकारात्मक असतात आणि म्हणून जर का आपण या काळात काही सेवा केल्या तर याचं फळ आपल्याला हे 10 पटीने अधिक मिळत असतं. म्हणूनच आपण या काळात काही ना काही ह्या सेवा करत असतो. आता ज्यांना सेवा करायची खूप इच्छा आहे परंतु अजिबात वेळ नाही, वेळेअभावी सेवा करू शकत नाही, परंतु सेवा करण्याची खूप इच्छा आहे, मग अशांनी अगदी 5 मिनिटाची सेवा करायची आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये अगदी 5 मिनिटाची कोणती कोणती सेवा आपण करू शकतो याच विषयीची माहिती पाहणार आहोत. काही नवीन सेवेकरी असतात, त्यांना सेवा करायला जमत नाही किंवा इतका वेळ त्यांना देता येत नाही, मग अगदी त्यांनी देखील या 5 मिनिटाच्या सेवा केल्या तरी चालणार आहे. तुम्ही संपूर्ण सेवा करा किंवा अगदी 5 मिनिटाच्या सेवा करा, फक्त करताना त्या पूर्ण श्रद्धा ठेवून, पूर्ण विश्वासाने, पूर्ण मनापासून करा. बघा, तुम्हाला तेवढंच फळ भेटणार आहे जे इतर सेवा करून इतरांना मिळतं. तर बघा, ज्यांना खरोखर अजिबात वेळ नाही परंतु सेवा करण्याची खूप इच्छा आहे, अशांनी तुम्ही दररोज 21 दिवस, आता आपल्याला सेवा या 11 तारखेपासून चालू करायच्या आहेत. ज्यांना मध्ये अडचणी असेल, बाहेरगावी जायचं असेल, लग्नाला जायचं असेल, त्यांनी ह्या सेवा आजपासून सुरू केल्या तरी चालतील. बघा, तुम्ही सेवा करण्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि स्वामींना आवडणारी सेवा म्हणजे नामस्मरण. नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे. पहा, तुम्ही ज्या पण काही सेवा करता त्या सेवापेक्षा सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे ही नामस्मरण आहे. मग तुम्ही अगदी 5 मिनटं देवासमोर आपल्या बसून धूप दीप प्रज्वलित करून स्वामींना मुजरा करून अगदी 5 मिनिटाची सेवा म्हणजे एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे. बघा, 108 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. ज्यांना कुठलीच सेवा करायला शक्य नाही त्यांनी किमान एक माळ रोज स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. एक वेळा तारक मंत्र म्हणा. अगदी 2 ते 3 मिनटं या दोन्ही सेवेला लागतात. अगदी 5 मिनिटात तुम्ही ह्या दोन्ही सेवा रोज करू शकतात. आता टायमिंग कोणता? तुम्ही तुमच्या सवडीनुसार सकाळ, दुपार, संध्याकाळ ह्या कोणत्याही वेळेत सेवा करू शकतात. फक्त आपल्याला 12 ते 12:30 या वेळेत स्वामींची, दत्तगुरूंची कोणतीही सेवा करायची नसते, कारण तो वेळ दत्तगुरूंच्या भिक्षेचा वेळ असतो. तुम्हाला जर का सकाळी कामाला जायचं असेल तर तुम्ही कामाला जाण्याच्या अगोदर अगदी 5 मिनटं वेळ देऊन तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या लंच टाईममध्ये ही सेवा करू शकतात. तुम्ही घरी दुपारी झोपण्याऐवजी त्यावेळेत ही सेवा करू शकतात. तुम्ही रात्री झोपताना तुमच्या घरातली सर्व कामं झाल्यानंतर अगदी झोपताना देखील ही 5 मिनिटाची सेवा करू शकतात. तुम्ही नामस्मरण जाता येता करू शकतात, घरात काम करता करता करू शकतात, उठता बसता, धुणं भांडी करता करता, स्वयंपाक करता करता तुम्ही दिवसभर तुम्हाला शक्य होईल तितकं नामस्मरण तुम्ही करू शकतात. यानंतरची सेवा म्हणजे पहा, तुम्ही 11 वेळा तारक मंत्राची सेवा करू शकतात. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तुम्ही संकल्प सोडून ही सेवा करू शकतात किंवा संकल्प सोडता न केली तरी चालेल. 11 वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणायचं आहे. तुम्हाला तारक मंत्राचं पाणी बनवायचं आहे आणि हे तीर्थ तुम्ही घरातील सर्वांनी प्यायचं आहे. यानंतर तुम्ही बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी चरित्र सारामृत, बघा स्वामींचं चरित्र हे तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही स्वामी चरित्र अवतरणिका याचं पठण करू शकतात. तुम्ही स्वामी स्तवन एक वेळा बोलू शकतात. ह्या अगदी 5-5 मिनिटाच्या सेवा आहेत. तुम्ही ह्या 5-5 मिनिटाच्या सेवा तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं, या ग्रंथाचं रोज एक पारायण करायला शक्य नसेल तर अगदी तुम्ही रोज या पोथीतील क्रमशः 3 अध्याय पठण करू शकतात. म्हणजेच बघा, 7 दिवसात तुमचं एक पारायण होतं आणि 21 दिवसात तुमचे 3 पारायण होतात. तुम्हाला 1 ते 1.5 तास बसून स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही रोज यातील क्रमशः 3 अध्याय पठण करा. तुमचं 7 दिवसात एक पारायण होतं आणि 21 दिवसात तुमचे 3 पारायण होतात. ज्यांना रोज 7 अध्याय वाचायचे असतील त्यांनी रोज 7 अध्याय वाचा. तुमचे 3 दिवसात एक पारायण होईल आणि तुमचे 21 दिवसात 7 पारायण होतात. तर या पद्धतीने अगदी तुम्ही 5 मिनिटाची ही छोटी छोटी सेवा करू शकतात. अगदी तुम्ही एक माळ जरी मंत्रजप केला तरी चालणार आहे. तुम्ही तारक मंत्राची सेवा केली तरी चालणार आहे. तुम्ही नित्यसेवेतलं 3 अध्याय वाचले तरी चालणार आहे. तुम्ही स्वामी चरित्र अवतरणिका वाचा. त्याचप्रमाणे तुम्ही आपलं जे गुरुचरित्र ग्रंथ आहे त्यातील तुम्ही 9वा अध्याय रोज पठण करू शकतात. एक श्लोकी गुरुचरित्र हा श्लोक तुम्ही रोज पठण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय रोज पठण करू शकतात. 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकतात. म्हणजेच पहा, आपल्याला जी सेवा शक्य होईल ती सेवा आपण करायची आहे, परंतु ती सेवा करताना आपण ती पूर्ण मनापासून करायची आहे, पूर्ण श्रद्धेने करायची आहे. उगीच आपल्याला कामाला जायचं, उगीच आपल्याला बाहेर जायचं म्हणून करायची म्हणून सेवा घाईघाई करायची, यात कोणताच अर्थ नाही. सेवा करताना ती तुम्ही पूर्ण 5 मिनटं द्या, पूर्ण भक्तिभावाने करा, स्वामींना मुजरा करा, धूपदीप प्रज्वलित करा. केलेल्या सेवेचं बघा, केलेली सेवा ही स्वामींना अर्पण करा. त्याचप्रमाणे केलेल्या चुकांची क्षमा प्रार्थना तुम्ही स्वामींकडे मागा. तुम्हाला देखील तुम्ही केलेल्या संपूर्ण सेवेचं फळ मिळणार आहे. तुम्ही या 21 दिवसात रोज स्वामींची आरती करा, स्वामींना रोज नैवेद्य, पाणी ह्या गोष्टी अर्पण करा, स्वामींच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घ्या. ह्या गोष्टी तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.